कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमीच म्हणते आणि गणेश उत्सव सुरू झालाय तर हटके मंडळांना आपण भेट देणार आहोत, जिथे थोडंसं हटके काहीतरी आहे ते बघणार आहोत, बऱ्याच लोकांना भेटणार आहोत. त्यातलंच आजचं मंडळ आहे rangari badak chawl, Lalbaug मधलं अतिशय जुनं मंडळ, पंच्याऐंशी वर्ष आहे त्यांचं आणि तिथे यंदा अक्कलकोट उभारलंय, ते सुद्धा अगदी पर्यावरण पूरक म्हणजे इको फ्रेंडली. इतक्या मोठ्या मंडळात इतका मोठा देखावा, ते सुद्धा इको फ्रेंडली आणि तिथे चलचित्र सुद्धा आहे. सो काय आहे स्पेशल, चल पाहूया. अक्कलकोटला जायचा योग कधी येतो ह्याची वाट आपण अनेकदा पाहत असतो, पण अक्कलकोट मुंबईत अवतरलेलं आहे आणि ते सुद्धा बाप्पाच्या अवतीभोवती सगळं अवतरलेलं आहे. rangari badak chawl हे अतिशय जुनं मुंबईतलं मंडळ आणि तिथे माझ्यासोबत आहे सुमित. सुमितला आपण अनेकदा भेटत असतो आणि मला कळलंय की यंदाचा सगळा देखावा हा सुमितने इथे उभारलेला आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी खास आहे. सो सुमित, तूच सांग, बाप्पा चरणी ही तुझी अर्चना, ही तुझी सेवा यावर्षी कशी वेगळी आहे?
अ, दरवर्षीच काहीतरी वेगळं करायला मिळतं, पण या वर्षी रंगारी बदक चाळनी मला जेव्हा सांगितलं की आम्हाला स्वामी विषयावर काहीतरी करायचंय, तर स्वामी म्हटल्यानंतर माझ्या समोर फक्त दोन गोष्टी येतात.
हम्म.
एक तर स्वामींची तत्व आणि स्वामींची मूल्य.
खरं.
आणि अ, ती मूल्य, ती तत्व आपण जर आपल्या रोजच्या जीवनामध्ये अंगीकार करायची असतील तर आपण काय केलं पाहिजे ह्याच्यावरती अ, मग माझा देखाव्याचा विषय सुरू झाला.
हम्म. अच्छा.
खरं तर स्वामी आणि स्वामींचा जन्म हा इथे याचं इथे कथन होणार आहे.
हम्म.
दरवर्षी इथे पौराणिक कथेंचं कथन होतं, तर आता ती सगळी तयारी आमची चालू आहे.
ओ अच्छा. वा.
म्हणजे आता गणपती जेव्हा सुरू होतील तेव्हा ती तुम्हाला कथा इथे लाईव्ह बघायला मिळणार आहे.
हा.
आणि
आजकाल चलचित्र फारशी बघायला मिळत नाही. म्हणजे बालपणी आपण असे मंडळाच्या बाहेर उभं राहायचो की आता चलचित्र दिसणार, मग तसं राक्षस येणार, ते आता पण इथे अजूनही ते जपलं गेलंय सगळंच.
हा, दरवर्षीच इथे ते जपलं जातं. आणि मला असं कुठेतरी वाटतं की ते दरवर्षी काय करतात ना की एक कथा असते, ती कथा सांगत असतात, त्याबरोबर त्यांच्या रिलेटेड असणाऱ्या गोष्टी ते करत असतात.
हम्म. अच्छा.
म्हणजे सामाजिक उपक्रम मला असं वाटतं मंडळ, प्रत्येक मंडळ करत असतं. म्हणजे असं कुठलंच मंडळ नाहीये की जे सामाजिक गोष्टींमध्ये भाग घेत नाही.
हम्म हम्म.
पण यंदाच्या वर्षी म्हणजे जे rangari badak chawl आहे त्यांनी असं ठरवलंय की आम्ही पंच्याऐंशी स्वामी वृक्ष देणार आहोत.
हम्म हम्म हम्म. ओ.
म्हणजे वडाचं झाड, वड, पिंपळ, कडुलिंब ह्या सगळ्या अशी झाडं आहेत की जी पूर्ण वेळ आपल्याला ऑक्सिजन देत असतात आणि आजकाल ती वृक्ष कमी होत चाललेली आहेत.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. खरंय.
तर म्हणून अशी वृक्ष पंच्याऐंशी अशा लोकांना हेरलंय मंडळांनी की जे लोक फक्त ते वृक्ष घेणार नाहीयेत तर ते पुढे वाढवणारही आहेत.
हम्म.
आणि अशाच पंचवी पंच्याऐंशी लोकांना पंच्याऐंशी वर्ष असल्यामुळे ती पंच्याऐंशी वृक्ष दिली जाणार आहे.
ओके. वा. सो हा किती स्तुत्य उपक्रम आहे. त्याच सोबत आम्ही म्हणतोय की इथे हे सगळं उभारलं गेलंय. सो आपण सुमित सोबत ह्याची एक टूर बघणार आहोत. प्रत्येक ठिकाणी काय काय वेगळी मूल्य आहेत, तत्व आहेत ते पाहणार आहोत. आणि पहिला जातोय आम्ही दोघंही बाप्पाच्या चरणी. चल, बाप्पाच्या चरणी आलोय आणि पंच्याऐंशी वर्ष आहे यावर्षी रंगारी बदकचा आणि माझ्यासोबत अध्यक्ष आहेत आणि सुमितला तर आपण भेटलेलोच आहोत. तर मला असं कळलंय की खूप सुंदर देखावा आम्ही सगळा बघितलाय. टूर आता आम्ही करणार आहोत, पण यंदा लंबोदर साकारलेला आहे आणि तो छान उभा आहे. कारण की अनेकदा गणपती म्हटल्यावरती बैठकच असते, बसलेला पाहतो, त्यात तो इतका गोड रूप आहे त्याचं.
बैठा असतो.
तर का यावर्षी असं ठरलं, कसं काय ठरलं की ही मूर्ती करायची, हे रूप करायचं?
सर्वप्रथम आम्ही तुमचं स्वागत करतो. आपण इथे आलात, खरोखर आनंदाची गोष्ट आहे. लंबोदराचं ठेवणं रूप म्हणजे आम्ही दरवर्षी जेव्हा आमचं पंच्याहत्तर वर्ष होतं, पन्नास वर्ष होतं किंवा पंचवीस वर्ष होतं, तेव्हा लंबोदर ही मूर्ती आम्ही ठेवली.
हम्म.
आता आमचं हे पंच्याऐंशी वर्ष आहे, म्हणजे एक स्पेशल इव्हेंट आहे थोडक्यात म्हणजे.
बरोबर. हम्म.
आणि आमचं पूर्वीपासून बघाल तर ते उभी मूर्तीच आहे, विष्णू रूपच आहे.
हा. हो.
आम्ही जेव्हा जेव्हा प्लॉट केले, आमचं कथानक असतात तिथे महाभारत रामायणाच्या वरती आपण कथा सादर करतो. त्याच्यामध्ये आपण पौराणिक कथेच्या आधारावरती जे कथानक सादर करतो ते लोकांना एक मेसेज देतो की राम कसे होते, काय त्यांचं त्यांचं कसं त्यांनी पुढे काय केलं समाजासाठी किंवा महाभारत कसं घडलं, ह्या सगळ्या कथेच्या आधारावरती आपण तिथे सगळ्यांना स्टोरी एक रूपात थोडंसं दाखवत असतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
यावर्षी आपण साक्षात स्वामींचं प्रकट दाखवणार आहोत. स्वामी जिथे जिथे जेव्हा वेळ वेळ आली तेव्हा तेव्हा प्रकट झाले, परंतु गणरायाच्या साक्षीने स्वामी प्रकट झाले झाले हे कदाचित काही लोकांना माहीत असेल, परंतु यावर्षी आम्ही ते देखावा सादर करणार आहोत की स्व गणरायाच्या साक्षीने स्वामी प्रकटणार आहोत.
हम्म. हा. वा वा.
हा सुरेख देखावा या ठिकाणी आपण साजरा करतोय.
नक्कीच. आणि ऐकूनच मला इतकं मस्त वाटतंय, म्हणजे इतकं छान वाटतंय, तर बघायला किती सुंदर असणार आहे हे तुम्ही विचार करू शकता. आणि त्यात स्तुत्य उपक्रम तर राबतच आहेत. कोण आपले मूर्तिकार आहेत आणि कसं इथेच मूर्ती बनली, कुठून आपण कसं करतो दरवर्षी?
आमचे मूर्तिकार हे दिनेश सारंग म्हणून आहेत. दिनेश सारंग यांचे काका हे राम सारंग, त्यांना राष्ट्रपती पूजे विजेता पुरस्कार मिळालेला आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
म्हणजे सारंग घराणा हे आमचं आमच्या मंडळाशी जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्ष त्यांचं नातं आहे.
ओके.
म्हणजे एक फॅमिलीसारखं त्यांचं नातं त्यांच्याशी आहे.
हम्म हम्म.
ते दरवर्षी आमची मूर्ती करतात. त्यांनी ही मूर्ती साकार केलेली आहे. ही मूर्ती जवळजवळ सोळा फूट आहे, ट्रॉली पकडलं तर एकोणीस फूट होईल.
वा.
आम्ही मूर्तीची मर्यादा देखील ठेवलेली आहे.
बरोबर.
ज्या वेळेला विसर्जन जाईल किंवा आगमन करतील त्यावेळेला मूर्तीला कोणताही दुखापत होऊ नये किंवा त्याची कुठलाही गैरवापर होऊ नये किंवा त्याला अडथळा येऊ नये रस्त्यात, लोकांना त्रास होऊ नये ट्रॅफिकचा, या उद्देशाने आम्ही ती मूर्तीचा अं, व- उंची उंची घेतलेली आहे आणि साक्षात परमेश्वर इकडे साक्षात झालेलं आपल्याला दिसत आहे.
हम्म. बरोबर. हम्म. नक्कीच. यंदापासून हीच मूर्ती पुढे सुरू ठेवणार आहे असं सुद्धा मला ऐकायला आलंय. असं खरं आहे का की दरवर्षी आता हीच मूर्ती असणार आहे?
हो, म्हणजे बऱ्याच लोक हा असणार आहे, कदाचित असणार आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण इथल्या रहिवाशांचंही देखील तेच म्हणणं आहे किंवा समाजात जेव्हा आम्ही वेगवेगळ्या विभागात जातोय, मंडळात जातोय, त्यांचं देखील तेच आहे की ही जी मूर्ती झाली आज ती खरोखर सुंदर झालेली आहे, हेच तुम्ही कंटिन्यू करा.
हा. हम्म हम्म.
एक आमची आयडेंटिटी आहे की आमची मूर्ती आपण इथून पुऱ्या मुंबईत फिराल, मुंबईपुरीत प्रत्येका ठिकाणी वेगवेगळे रूप आहेत परमेश्वराचे, परंतु अशी मूर्ती ही कोणाकडेच नाही, कोणाकडेच नाही मिळणार तुम्हाला.
हम्म. हम्म. बरोबर. खरंय. आणि खूपच सुंदर आहे सुमित. तू या फील्ड मधला आहेस, क्रिएटिव्ह फील्ड मधला आहेस, तू एवढा सुंदर देखावा उभारलायस. पहिल्यांदा जेव्हा हे बाप्पाचं रूप पाहिलं काय वाटलं?
मला जेव्हा माहिती होतं की अशा प्रकारची मूर्ती साकारली जाते, खरं तर एक टेक्निकल पर्सन म्हणून मला असं वाटतं की एखादी हेवी मूर्ती तयार करणं, त्याचा बॅलन्स करणं अशा एकदा कमी गोष्टीवरती हे फार डिफिकल्ट असतं.
हम्म.
दिनेश सरांनी हे खूप छान पद्धतीने केलेलं आहे. खूप सिम्पल गोष्टी वापरून त्याच्यामध्ये तो जो म्हणतात ना कोरीवपणा आणलेला आहे. कारण आपल्याकडे असं खूप पद्धतीने न्यूनगंड असतात लोकांचे, ते न्यूनगंड मला असं वाटतं की इथे शून्य होणार आहे की बाबा अरे मी थोडंसं काळा आहे म्हणजे मला नेहमी कॉम्प्लेक्स असतो, किंवा कोणाला तरी असं असतं की मी खूप जाड आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टींवरती मला असं वाटतं कुठेतरी भेद देणारी, छेद देणारी ही मूर्ती साकारलेली आहे. आणि आज जर ही मूर्ती आवडू शकते तर माणूस का नाही, आणि ही गोष्ट या मूर्तीने आज साध्य केली आहे असं मला वाटतं.
खरंच खरंच.
त्यामुळे ह्या मूर्तीमुळे काय होईल तर समाजातला जो न्यूनगंड आहे तो पूर्णपणे कमी होईल आणि तो व्हावा अशी माझी बाप्पाचरणी प्रार्थना आहे.
नक्कीच.
नक्की नक्की.
किती सुंदर आणि अगदी थोडक्यात किती महत्वाचं म्हणाला की जर बाप्पा आपल्याला या रूपात आवडू शकतो, बाप्पा आपल्याला विविध रूपात आवडू शकतो, तर माणसं का नाही, व्यक्ती का नाही? आणि अतिशय सुंदर असं मार्मिक असं म्हटलेलं आहे. सो बाप्पाची मूर्ती बघितली जर तुम्ही पाहिलीत तर इतकी गोड आहे, छान जानवं आहे. त्याशिवाय आपण बघितलं तर आपला जो सर्प असतो तो सुद्धा त्यांच्या गळ्यात आहे. सगळी आभूषणं छान आहेत. बिगबाळी बघा किती गोड आहे. असा सुंदर लंबोदर रंगारी बदक चाळीत आहे. पुढचे जे गण गणेशोत्सवात पुढचे अकरा दिवस तुम्ही इकडे येऊ शकतायत, त्याचं दर्शन घेऊ शकताय आणि चलचित्र मिस करू नका. आता स्वामींची मूल्य तत्व कशी इथे उभारली गेली आहेत ती आपल्याला आता सुमितच सांगणार आहे. सुमित सोबत मस्त एक फेरफटका मारणार आहोत मंडळाचा आणि बघणार आहोत. चला. स्वामींचा अक्कलकोट इथे अवतरलेला आहे मुंबईत, पण फक्त ते अवतरलेलं नाही तर त्यामध्ये काहीतरी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. सो ह्या सगळ्या मागे जो आहे सुमित, तो माझ्यासोबत आहे, माझा खूप चांगला मित्र आहे आणि तो जेव्हा असं काही करतो ना, मी पहिले तिथे जाते कारण की ते बघण्यासारखं असतं. त्याचसोबत यंदा रंगारी बदकनी इतका छान उपक्रम राबवलाय. सो काय आहेत त्यातली तत्व तत्व मूल्य काय आहेत, त्यामागे काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे. काय आहे तूच सांग बाबा आता.
खरं तर आपण महाराष्ट्रात कधीही कोणाच्या घरी गेलो की गूळ दिला जातो आणि पाणी दिलं जातं, तसंच इथे ह्या आपल्या ज्या आई आहेत त्या गूळ सगळ्यांना देत आहेत.
हम्म.
आणि हे सगळं चित्र स्वरूपात मांडण्याचं कामच ह्याच्यासाठी केलेलं आहे की बाबा आल्यानंतर आपण कशा प्रकारे स्वागत करतो तिथपासून खरं तर सुरुवात झालेली आहे. गूळ आणि पाण्यामध्ये पाण्याला जसं आयुर्वेदिक महत्व आहे तसं स्वामींनी त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही कोणी कोणी तुमच्या घरी येतं त्याचं जर तुम्ही स्वागत चांगल्या पद्धतीने केलं तर तो माणूस तुमच्या घरचा होऊन जातो आणि एकदा घरचा झाला की तो तुमच्या मनातला होऊन जातो आणि मग पुढे सगळ्या गोष्टी आपल्या जुळत जातात.
हम्म. ओ.
तर ही खूप महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली. पाण्यातनंच पुढे आम्ही इथे समन्यायता दाखवलेली, म्हणजे समान न्याय असायला पाहिजे किंवा समन्यायी पाणी योजना ज्या असतात की पाण्यामध्ये समानता असली पाहिजे आणि ते समानता इथे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
म्हणजे सगळ्यांना समान पाणी मिळायला पाहिजे. त्याचप्रमाणे लोकांना कोणालाही कमी म्हणजे जातीमुळे कोणालाही भेदभाव झाला नाही पाहिजे, ते सगळं इथे आम्ही ह्या चित्र स्वरूपात दाखवलेलं आहे.
झाला नाही पाहिजे. येस.
खरं तर ही चित्र काढण्याची जी टीम होती ना ती पण माझी खूप महत्वाची टीम होती.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्यात वामन होता, ओमकार होता, ही सगळी मंडळी ना इतका वेळ म्हणजे आम्हाला खरं तर वेळ खूप कमी मिळाला.
कमी
किती दिवसात अ, झालं हे सगळं?
साधारण दहा दिवसात सगळं पूर्ण झालंय.
दहा दिवसात सगळं उडालं आहे, फक्त दहा दिवसात सगळं.
फक्त दहा दिवस?
हा
हो
बाप रे, घरचं डेकोरेशन होत नाही दहा दिवसात, म्हणजे ते करताना नाकी नऊ येतात.
दहा दिवसात केलेलं आहे.
इतकं सगळं केलंय. हॅट्स ऑफ तुला आणि तुमच्या टीमला आणि तुमच्या मंडळाला, खरंच.
हा, माहित कारण मंडळांनी पण सपोर्ट तेवढाच केला. कारण काय व्हायचं की बऱ्याच गोष्टी अशा असतात की आपल्याला माहित नसतात.
हम्म.
कारण मी खरं तर नवीन आहे, म्हणजे मी
हम्म.
पहिला पहिलं वर्ष
माझं पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे मला इथले खाचखळगे माहिती नव्हते.
हम्म. बरोबर.
आणि ऍक्च्युली त्यांना पण असं झालेलं की सगळं तू पेंटिंग स्टाईल मध्ये कसं करणार आहे, त्यांनाही ते खरं तर कळत नव्हतं. पण जेव्हा सुरू झालं, हा
आणि हे सगळं पेंटिंग आहे, अ, त्याच्यामध्ये सगळं हँड पेंटेड आहे, न- त्याच्यामध्ये शेडिंग आहे आणि इथे कुठेही थर्मोकॉल किंवा असं वापर नाही. सो हे सगळं इको फ्रेंडली आहे, सगळं इको फ्रेंडली आहे.
काहीच नाही. हो, सगळं इको फ्रेंडली आहे, सगळं इको फ्रेंडली. आणि जर तू बघितलंस तर हे प्लाय वगैरे सुद्धा पण आम्ही सगळे जुने वापरलेले, म्हणजे आतून बघितल्यावर तुला कळेल.
म्हणजे हे ओ
आणि कुठल्याही प्रकारे आपण म्हणतो ना की खरं सजावट करत असताना मला असं वाटतं की निसर्गाला हानी होऊ नये आणि जो काही उत्सव आहे तो आपल्याला शाश्वत ठेवायचा असेल तर पर्यावरण पूरकच करायला पाहिजे, हे माझं पहिलं म्हणणं होतं.
बरोबर. खरंच, खरंच.
आणि खरं तर त्यांनी ह्या ह्यासाठी ते अग्री झाले, हे महत्वाचं आहे. कारण दरवर्षी त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या कथा असायच्या, पण डेकोरेशन त्यांच्याकडे वेगवेगळे असायचे, महाल आणि अशा टाईपचे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण गणपतीला आपल्याला नेहमी महालात बघायची सवय असते.
बघाल, बरोबर.
हा, तर त्यामुळे मला असं वाटलं कुठेतरी त्यांनी विश्वास ठेवला, कारण मी कंप्लीट वेगळा ऑफबीट काम करणारा माणूस आहे आणि मला त्यांनी संधी दिली हीच माझ्यासाठी मोठी आहे.
काय कमाल झालाय पण तुमचा दाखवलेला जो विश्वास आहे आणि तुमचा जो टीम एकत्र आलेला आहे ते खूप कमाल झालं.
नक्की नक्की टीम वर्क आहे, टीम वर्क. हा, टीम वर्क आहे.
आणि प्रत्येकाने इथे येऊन खरंच म्हणजे जेव्हा आपण लालबागला येतो तेव्हा असं कोणाबद्दल नाही पण तीन चार गंड गणपती सोडले तर पुढे जायचं, हे पण इथे प्लीज हे मिस करू नका. एकतर हा खूप जुना आहे, मूर्ती खूप सुंदर आहे आणि हे डेकोरेशन खूप सुंदर आहे. प्रत्येक डेकोरेशन मध्ये काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे. सो आपण पुढे बघूयात की काय काय मूल्य तत्व आहेत त्याच्यात.
पूर्वी इथे चाळी होत्या, पूर्वी मुंबईत सगळ्यात चाळी चाळी असायच्या, दोन माळ्या चाळी.
हम्म. हो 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 खरंच.
तर आमच्याकडे असं होतं की प्रत्येक चाळीमध्ये श्रावण महिन्यात शनिवारी सोमवारी हे वाच पोथी वाचले जायचे,
पारायण वाचले. ओके,
पारायण वाच.
पारायण वाचले जायचे.
अच्छा अच्छा अच्छा.
तीच परंपरा इथे रूढ झालेली आहे.
आ
म्हणजे बारा पगड जातीचे लोक इथे राहत असायचे,
हा.
बरोबर.
परंतु त्या उत्सवात सगळे एकत्र असायचे, सर्व एकत्र असायचे.
हा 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 खरं खरंच.
मोठमोठे कलाकार इकडे कलाकार कलाकार झालेले आहेत. म्हणजे आम्ही आग्रहाने सांगू की अशोक हांडे सर हे आमचं त्यांचं जन्मस्थान आहे.
हम्म
ते स्वतः आवरून सांगतात की माझा जन्म, माझं कर कर्म इथे रंगारी बदक चाळीमध्ये.
खरंच.
आम्हाला देखील अभिमान आहे त्यांचा, खरोखर अभिमान आहे. ते एवढे मोठे कलाकार आज या रंगारी बदक चाळीमध्ये झाले. तसंच आज सुमित ह्याच्यापेक्षाही मोठा होणार आहे मला विश्वास आहे.
हो हो हो. <laughs> नक्कीच नक्कीच.
<laughs>
आणि इतकं सुंदर सगळं आलंय. सो पारायण असेल ते दिसून येत आहे.
हा.
पुढे आपल्याला काही लहान मुलं दिसत आहेत आणि लहान मुलं खेळत आहेत, पण त्याच्या मागे सुद्धा आपल्या काहीतरी पारंपरिक गोष्ट आहे. सो काय आहे आपण सुमितलाच सोपी आहे आणि विचारूया.
आ- आजकाल आहे ना साकव बघणं कमी झालेलं आहे. जर आपण बघितलं तर बांबूचे जे साकव असायचे त्या साकव कमी झालेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म
मला असं वाटतं की नद्या आज पूर्णपणे अ, आपणच घाण करून टाकलेल्या आहेत. पण तीच मुलं त्या साकवमधलंच पाणी पितायत, त्या साकवमधलेच मासे काढतायत, तिकडच्याच आजूबाजूची फुलं घेऊन आज गणपतीच्या सजावटीसाठी पुढे घेऊन चालले आहेत.
वा
आणि जरा पुढे गेल्यानंतर गणपती येणार आहे, त्यामुळे अ, ते सगळे लोक त्या सजावटीला घेऊन आज अ, पुढे चालले आहेत. आणि मला एक पाण्याचा उल्लेख केला, साकवचा उल्लेख केला म्हणून सांगतो की पूर्वी आपल्याकडे एक अ, प- प्रथा असायची की आपण आपल्या नदीतलीच माती काढून यायचो आणि त्यांनीच गणपती बनवायचो आणि परत तोच अ, आप- मातीमध्ये देऊन द्यायचो.
येस. गणपती बनवायचं त्याच्यात त्याच मातीमध्ये. हो.
तर ती ती जी गोष्ट आहे ती कुठेतरी लहान मुलांना कळावी म्हणून त्या लहान मुलांच्या माध्यमातून ते इथे हा देखावा केलेला आहे.
सो लहान मुलांना आणणार असाल तर ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगा. गोष्ट तर त्यांना बघता येणारच आहे, ती मजा असणारच आहे, पण या सगळ्या गोष्टी सुद्धा त्यांना नक्की समजावून सांगा. पुढे वासुदेव दिसतोय, चला. वासुदेव आला रे वासुदेव आला म्हणत सकाळ व्हायची. आता तो लोप पावत चाललाय. बऱ्याच ठिकाणी तो काही काही ठिकाणी पाहायला मिळतो, अनेक ठिकाणी तो आता दिसतही नाही, पण तो इथे मात्र दिसतोय.
चाललंय, बरोबर आहे. दिसतच नाही, दिसतच नाही.
तर हे सुद्धा आपल्याला दिसतंय, पण त्याच्या मागे अजून काहीतरी खास दिसतंय, ते मला विचारायचं सरांना. सरा सर म्हणजे हे जे आहे स्वामी एकीकडे लिहिलंय इंग्लिशमध्ये आणि मराठीत लिहिलंय, हिंदीमध्ये लिहिलंय, ते मला वाचता येतं. बाकी सगळं पण स्वामीच आहे का लिहिलेलं?
हा, खरोखर स्वामी आहे. म्हणजे आपण म्हणतो ना स्वामी तिन्ही जगाचा, तर स्वामी हे कुठल्या एका धर्माचे नाहीत, स्वामी ही पूर्ण जगाचे आहे, विश्वाचं आहे, ते ब्रह्मांड नायक आहेत.
हम्म हम्म
म्हणून प्रत्येक जातीमध्ये आम्ही एक एक प्रत्येक बावीस जातींमध्ये ते आम्ही तिथे नाव लिहिलेलं कोरलेलं आहे.
अच्छा, बावीस भाषा आहेत त्या
ते बावीस
भाषा.
वेगवेगळ्या.
भाषांमध्ये आपण ते वेगवेगळे कोरलेले आहेत
ओ, म्हणजे भारतात जितक्या भाषा प्रचलित आहेत किंवा जास्त बोलल्या जातात त्या सगळ्या भाषांमध्ये स्वामी.
आहेत येस येस ते आपण तिथे स्वामींचं नाव लिहिलेलं आहे.
वा
प्रत्येकाच्या हृदयात जावं ह्या हे आमचा उद्देश आहे.
वा. सो अशा पद्धतीने सुद्धा हे आपलंसं म्हणणारं डेकोरेशन आहे किंवा तो हे छान कलात्मक पद्धतीने उभारलं गेलंय सगळं. अक्कलकोट शून्य किलोमीटरवरती आलेलं आहे, म्हणजे आपल्या लालबागमध्ये अवतरलेलं आहे, मगाचपासून म्हणतोय. सो इथे बाहेर सुद्धा बाहेरूनच देखावा इतका आकर्षक ठरतो, इतका लक्षवेधी ठरतो की आत कधी जातोय असं होतं.
जर तुम्ही बघितलं तर अख्खं हे सुद्धा पूर्ण पर्यावरण पूरक आहे. यातही तू कुठेही थर्मोकॉल वगैरे काहीही वापरलेलं नाहीये. यात पण इको फ्रेंडली आहे सगळं. इतका मोठा गेट,
येस, खरं तर हा अठ्ठावीस फुटाचा गेट आहे आणि तसा तो बघायला गेला तर साठ फूट आहे आणि तो पूर्ण पर्यावरण पूरक केलेला आहे.
बापरे. हो
कारण मला असं वाटतं की आजकाल बऱ्याचदा गेटचं आकर्षण असतं, पण मला असं वाटतं की हेही हाही गेट सगळ्यांना आवडतोय. जेव्हा इथे मिरवणूक होत आहे तेव्हा लोक थांबून थांबून इकडे फोटोज काढतायत आणि फोटो काढणं किंवा ते लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजेच त्याची एक आवडण्याची पावती मला मिळते असं मला वाटतं. आणि सगळ्यांना रिस्क वाटत होती यात पण की बाबा काय होईल कसं होईल, पण शेवटी पर्यावरण आहे आणि त्याला आपण तुम्ही काय उद्या कुठलेही कितीही मोठे गेट तयार केले तरी ते भिजणारच आहेत. आणि उलट मला असं वाटतं की असा एखादा गेट व्हावा की जो पर्यावरणाला जवळ जाणारा असेल, धरून ठेवणारा असेल. म्हणून जर आम्ही बघितलं तर आम्ही गोंडपाटचा वापर केलेला आहे आतमध्ये. हे सगळं बांबूचं काम केलेलं आहे ह्याच्यावरती. त्याचप्रमाणे मोठ्या मोठ्या जे स्ट्रक्चर उभे केले ते सगळे रबरमध्ये केलेले आहे.
अच्छा,
आणि इथेही आम्ही त्या पानांवरती स्वामी हे वेगवेगळ्या भाषांमध्ये लिहून लावलेलं आहे.
नाही हो,
त्यामुळे बाहेरून येणाऱ्या माणसालाच आतमध्ये जावंसं वाटेल. त्यांना आपली भाषा दिसली वाटली तर त्यांना असं वाटेल की आतमध्येही काहीतरी आपल्यासारखंच आहे. आणि मला असं वाटतं की स्वामी जसं सांगितलं संतोष दादांनी तर की सगळ्यांमध्ये रमलेले आहेत आणि सगळ्यांना मूल्य देणारे आहेत, त्यामुळे ते सगळं इथे ह्या गेटमधनं दाखवायचा प्रयत्न केला.
गर्दी लोटायला सुरुवात झालेली आहे. आता बरीच गर्दी असणार आहे. तुम्ही इतके वर्ष या मंडळात काम करता, कार्यकारी असता, लालबागला येणारी गर्दी मोठी असते, त्यांना जर काही टिप्स द्यायचे असेल किंवा अगदी त्यांना मैत्रीपर काही सांगायचं असेल की लालबागला येताना काय काळजी घ्यावी, कशी काळजी घ्यावी, कारण की इतके वर्ष तुम्ही इथले रहिवासी आहात, हे सगळा जो उत्सव मोठा होताना तुम्ही पाहिलेला आहे, बाहेरच्या येणाऱ्या लोकांना सांगायचं काय काय सांगा?
बरोबर, रहिवासी, बरोबर. खरं तर सर्वांनी यावं लालबागमध्ये, गर्दी असून देत, लालबागमधले जनता तुमच्या सोबत आहे. तुमच्या सर्व सोयी ते पुरवल्या जातात, तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं, पोलीस सुरक्षा देखील असते. फक्त एवढं तुम्ही येताना तुमच्या सोबत जे माणसं आहेत त्यांची काळजी घ्यायची, जे कार्यकर्ते मार्गदर्शन करेल त्याचं मार्गदर्शन फॉलो करा, अन्यथा गर्दीमध्ये कोण कुठे धावत असेल त्याच्या पाठीनं जाता. जे सुरक्षा रक्षक आहेत, जे पोलीस आहेत त्यांचं मार्गदर्शन घ्या, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल, योग्य दर्शन देखील मिळेल आणि वेळेत मिळेल. कारण गर्दीच्या टायमाला आपण बघू, आम्ही बघतोय ते लहान मुलं घेऊन होतात, श्रद्धा आहे माणसं, लहान मुलाला एक एक महिन्याचं मूल देखील इकडे आलेलं आहे दर्शनासाठी. आम्ही श्रद्धा प्रत्येकाची असते, परंतु अशा गर्दी टायमाला शक्यतो ज्यांचं लहान मुलं आहे, ज्यांचं वयस्कर माणसं सोबत आहेत त्यांनी शनिवार रविवार येणं टाळावं. बाप्पा अकरा दिवस तुमच्यासाठी आहे, तुम्ही इतर दिवशी या, तुमचं कमीत कमी वेळेत दर्शन होईल.
गर्दीमध्ये आलात तर ठीक आहे, स्वागत आहे तुमचं, परंतु इथले सर्व्हिस करणारे जे सेवेकरी आहेत किंवा मंडळाचे कार्यकर्ते आहेत त्यांचं मार्गदर्शन घ्या, त्यांना विचारा लाईन कुठून सुरुवात झाली, किती वेळ लागणार आहे. तुम्ही रात्री आलात तर कुठेतरी थांबा, सकाळी पहाटेपर्यंत वाट बघा, कारण पहाटे ती लाईन निवडलेली असते, तुम्हाला दर्शन सुखसोय होईल किंवा अपघात होण्याचे चान्सेस कमीच आहे.
बरोबर.
अपघात इथे होणार नाही याची काळजी प्रत्येक मंडळ घेते. जरी lalbaugcha राजाला आला, आमच्या गणपतीला आला, रंगारी बदक चाळमध्ये चिंतामणीला आला तरी सर्व पब्लिक हे गणपतीचा भाविक आहे, त्याच्यामुळे निश्चित या, आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण इथे सुरक्षित आहात.
नक्कीच. अ, जाता जाता अ, र- रंगारी बाजार सोशल मीडियावर सुद्धा आहे, सो जे येतील ते तुम्हाला टॅग करू शकतायत, कुठे टॅग करू शकतायत, स्टोरीजमध्ये कसं तुमच्यापर्यंत पोहोचू शकतायत, कुठे फॉलो करायचं आहे, तर तुम्ही आलात तर ते रिपोस्टही करणार आहेत तुमच्या स्टोरीज, तर ते कुठे आहे इन्स्टावर?
इंस्टाग्रामवरती ladka lambodar rangari badak chawl हे नाव आहे, त्याला तुम्ही टॅग करू शकता, कोलॅबही करू शकता, सगळे आम्ही ॲक्सेप्ट करतो.
वा. तो बघा, सोशल मीडियावर सुद्धा, फेसबुकवर सुद्धा आपला हा लंबोदर अ, बाप्पा आहे, त्याला सुद्धा टॅग करा. सोशल मीडियावरती सुद्धा आम्हाला टॅग करा, त्यांना टॅग करा, ते रिपोस्ट करणार आहेत आणि आलात तर आम्हाला सुद्धा कळवा. तर अ, अख्खी टूर करता करता ऑलमोस्ट शेवटच्या टप्प्यावर आलोय. मध्ये एकलव्य आहेत, आपले छान अ, वयोवृद्धांसाठी पार आहे, असं सगळं केल्यानंतर इथे मला दिसतंय ते अन्नदान. प्रत्येक मंडळ अ, या सगळ्या वेळात अ, खूप स्तुत्य उपक्रम राबवत असतात, अन्नदान सुद्धा त्यातला एक भाग आहे.
बरोबर बरोबर.
तुमचा सुद्धा असा कल असतो का डेकोरेशन म्हणजे सॉरी या अ, देखाव्यात सुद्धा अन्नदान आहे, त्यामध्ये तुझं काय विचार होता हे तू सांग, पण तुमचा असतो का त्याकडे कल?
दिवाळीच्या पहिल्या पहाटे दिवशी आम्ही सर्व कार्यकर्ते पालघर जिल्ह्यामध्ये एक आदिवासी पाडा आहे, त्या आदिवासी पाड्यामध्ये तिथे जे नागरिक आहेत त्यांना आम्ही दिवाळीच्या सर्व भेटवस्तू दिल्या. म्हणजे आमची इच्छा होती की आज जो आपण सण साजरा करतोय त्यात नक्कीच आपला पण एक समाजाचा एक देणं लागतं, म्हणून आम्ही त्यांच्याशी त्यांच्यासोबत दिवाळीचा सण साजरा केला आणि जे फराळाचं सामान असते ते आम्ही त्यांना तिथे तिथपर्यंत पोहोचवलं.
वा.
तर आम्हाला देखील ते समाधान वाटलं की आम्ही गणेशोत्सव साजरा करतोच, समाज प्रबोधनाचं काम देखील करतो, परंतु त्याच्या पलीकडे आपला कार्यकर्त्याच्या मनात आला की चला त्यांच्यापर्यंत आपण पोहोचावं, जिथे काहीच पोहोचत नाही, तिथे कदाचित गाडी देखील पोहोचत नाही आहे.
हम्म.
तिथे आम्ही पाहिलं ना तर त्या पुऱ्या गावामध्ये एक मुलगा विद्यार्थी दहावी शिकला होता, दहावी शिकला होता, त्याला कॉलेजसाठी जवळजवळ आठ ते दहा किलोमीटर चालत जावं लागायचं.
अच्छा. बाप रे.
पण योगायोगाने असं होतं, म्हणजे कदाचित स्वामींची कृपा असेल, योगायोगाने आमच्याकडे एकाने घरी चांगल्या प्रकारची जी चालणारी सायकल असेल ती दिली होती की म्हटलं कोणतरी गरीब भेटेल त्याला द्या, आणि ती सायकल आम्ही त्या त्या मुलाला भेट वस्तू दिली.
हा हा. हा हा.
आम्हाला देखील आनंद वाटला की चला तो मुलगा चालत कष्ट करून तो शिक्षण घेतोय, तर आपलं कुठेतरी त्याचा उद्देश आहे की बाबा चला दोन त्याचे पाच दहा मिनिटं वाचतील तर ते पाच दहा मिनिटं त्याच्या शिक्षणाला वापरेल, वाचनाला वापरेल.
खरं खरंच खरंच.
हे आमचं आम्हाला ते पाहून खरोखर आनंद वाटला.
क्या बात आहे.
असंच आम्ही काही ना काही उपक्रम इकडे करत असतो, विविध प्रकारचं, जसं ब्लड कॅम्प आहे, शिवाय आरोग्य शिबिर वगैरे वर्षभर आम्ही कार्यक्रम घेतो इथे.
विविध प्रकारचे हम्म.
इथल्या मुलांना देखील आम्ही त्यात सामील करतो, इथल्या मुली देखील उत्साहाने इकडे उत्साहात सामील होतात, त्यांचे वेगवेगळे कला इथे सादर होते. आगमनाला तुम्ही बघाल तर मुलं लेझिम खेळतात इकडे.
हम्म हम्म हो.
आता पूर्वी लेझिम शाळेमध्येच चालायचं, आता परंतु आमच्या इथले लहान मुलं देखील लेझिम खेळतात, महिला देखील त्याचप्रमाणे लेझिम खेळतात.
वा,
उत्कृष्ट असं देखावा तिकडे बघण्यासारखा असतो.
नक्की. सो परंपरा जपली जाते आणि बाप्पा वर्षभर विविध रूपात त्यांच्या थ्रू कडून ही कार्य घडून करून घेत असतो, त्यामुळे वर्षभर हा सोहळा सुरू असतो.
कार्य करतात, घेत आहेत घेत आहेत,
सो सुमित, तुझं काय विचार होता जेव्हा ही हे मूल्य, हे तत्व काय होतं?
अ, स्वामींनी नेहमीच अन्नदानाबद्दल आणि अन्नछत्राबद्दल म्हटलेलं आहे आणि सांगितलेलं आहे. अ, मला कायमच असं वाटतं की अन्न ही एकमेव अशी गोष्ट आहे की ज्याच्याशिवाय आपण नाहीच जगू शकत आणि अ, त्यासाठी आपण सतत तत्पर असणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं एकदा खाऊन झाल्यानंतर उरलेलं जे अन्न आहे ते जर आपण कोणाच्या पोटी दिलं तर त्याच्यासारखं मोठं पुण्यच नाहीये. आणि मला असं वाटतं की जसं आपण बाप्पाला नैवेद्य दाखवत असतो किंवा देत असतो, तसा जर रोज आपण एखाद्या समोरच्या भुकेलेल्या बाप भुकेलेल्या बाप्पा समजून जर प्रसाद किंवा नैवेद्य दिला तर कायम आपल्याला बाप्पाचा आशीर्वाद रोज मिळत राहील तीनशे पासष्ट दिवस. तर ते इथे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे की छान मंडळी जेवायला बसलेली आहे, त्यांच्यासाठी जेवण तयार केलं जात आहे आणि ते इथे दाखवलेलं आहे. मला असं वाटतं की मूक सगळे जे मूक जनावरं असतात आणि यांच्यासाठी अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतात, पण बऱ्याचदा आपल्याला काही विभागांमध्ये आपल्याला असं दिसतं की जिकडे प्राणी हे असेच पडलेले असतात किंवा त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही.
हम्म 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 हम्म
आणि बरोबर आहे, कारण आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला लक्ष देता येत नाही, पण ते सगळं छेद देणारे पण स्वामी होते. आणि मग भूतदयेबद्दलचा एक पुढे प्रसंग आम्ही दाखवलेला आहे.
हम्म येस येस. सो हे बघा, इथपर्यंत हे शेवटाकडे जसं आपण म्हणतोय तिथपर्यंत आलो आहोत.
आणि
सो भूतदयापर्यंतची तत्व, मूल्य असं सगळं सामावून घेतलेलं आहे. चलचित्र असणार आहे इकडे. लंबोदराची मूर्ती अतिशय सुंदर आहे. गेट पासून सगळं हे इको फ्रेंडली आहे. आजच्या वेळात जिकडे इको फ्रेंडली बघायला मिळत नाही. सो सुमित, तुझं तर कौतुक आहेच, पण तुमचं मंडळाचं खूप खूप कौतुक आहे. तुम्ही पर्यावरणाचा विचार करताय, त्या व्यतिरिक्त इतकी स्तुत्य उपक्रम लाभ राबवतायत आणि लेकरांसाठी पासून ते सगळ्यांसाठी काहीतरी इथे छान बघायला मिळणार आहे. सो नक्की या, इथे भेट द्या. आलात तर इथे काय आवडलंय तसं तुम्ही नेहमी कळवता तसं आम्हाला कळवा, यांना भेटा आणि या मंडळाला जी कोणी इथे कार्यकारी मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना सांगा की तुम्हाला आवडलंय, म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया पोहोचतील.
पोचल्या पाहिजे.
तर कसं यायचंय ते तुम्हाला माहिती असेल तरी सुद्धा जर सोप्या पद्धतीने इथे पोहोचायचं असेल तर तुम्हीच सांगा कसं यायचं ते.
बघा, हे आपलं म्हणजे मुंबापुरीत लालबाग हे शहर खूप नावाजलेलं आहे, महाराष्ट्रात देखील आहे. आपण लालबागमध्ये पाय ठेवलात की फक्त रंगारी बदक चाळ विचारा, नक्कीच तुम्हाला आपल्या प्रवेशद्वारापर्यंत मार्ग क्रमांक मिळेल आणि आपल्या इथे बाप्पाचं दर्शन मिळेल.
नक्कीच तर
मुंबईमध्ये तुम्हाला इथून चिंचपोकळी स्टेशन जवळ आहे, पाठीमागे कॉटन मिल स्टेशन जवळ आहे, भायखळा देखील जवळ आहे जर तुम्ही फास्ट येत असाल तर.
एक अगदी हाकेच्या अंतरावरती आमचं मंडळ आहे, अगदी मेन रोडला आहे, जिथे मोठमोठे मंडळ जे आहेत, आपण नाव घेतो, लालबाग राजा आहे, बाजूला समोर चिंतामणी आहे, आम्ही देखील तिथेच आहोत. अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती आपलं हे मंडळ आहे, समोर मंडळ आहे. तुम्ही आवर्जून या, तुम्ही सांगा की आम्ही इकडून आहोत, तुमचं नक्कीच स्वागत केलं जाईल इकडे. केव्हाही या, आपलं सर्वांचं स्वागत आहे इकडे.
नक्कीच, आणि बाप्पाला नक्की भेटायला या. बाप्पा इथे विराजमान झालेला आहे आणि आपल्यासाठी पुढचे दहा दिवस अकरा दिवस छान लंबोदराचं रूप इकडे आहे. अ, चिंच, जसं ते म्हणाले तसं चिंचपोकळी अ, चा जो अ, गणपती आहे तो समोर आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे. अगदी सोप्या पद्धतीत सांगायचं तर लालबागच्या राजाला जर येणार असाल, जिथनं लाईन सुरू होते टुवर्ड्स भायखळा जाणार असाल, तिकडे अगदी रस्त्यावरती rangari badak chawl आहे. आणि प्लीज अजिबात यावर्षी हे मिस करू नका. अतिशय सुंदर देखावा आहे. लहान मुलांना आवर्जून घेऊन या, चलचित्र दाखवा. आपलं बालपण अ, जे आपण अनुभवलेलं आहे ते इथे अनुभवता येणार आहे तुम्हाला. स्वतःही या, इतरांना घेऊन या आणि हो नक्की भेट द्या आणि आवडलं तर नक्की कळवा. Thank you so much.
नक्कीच.
आणि ganpati bappa morya म्हणून अ, सगळ्यांना पुन्हा एकदा आमंत्रण देऊया. सो ganpati bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया.